जेथे नाम तेथे माझे प्राण, ही सांभाळावी खूण. मुखी भगवंताचे नाम, हाती प्रवचनाचे काम, ऐसा जोडा मनी राम. ब्रह्मचैतन्य श्री गोंदावलेकर महाराजांचे हे प्रसिद्ध वचन आज सर्वश्रुत आहेत. प्रभू श्री रामचंद्र ज्यांचे उपास्य दैवत आहेत. अनंत प्रवचने, भजने, अभंग यांचे रचनाकार, समर्थ संप्रदाय असणारे संत व गोंदावले यांचे तीर्थक्षेत्र आहे. अशा ब्रह्मचैतन्य गोंदावलेकर महाराजांची पुण्यतिथी लवकरच येत आहे. त्या निमित्ताने त्यांची माहिती, चरित्र, त्यांनी दिलेली शिकवण आणि जीवन, त्यांनी दिलेली काही अत्यंत मोलाची बोधवचने, त्याचप्रमाणे ब्रह्मचैतन्य गोंदावलेकर महाराजांची पुण्यतिथी कधी आहे, तारीख काय आहे, कशी साजरी करावी याची माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, Prachinavodaya चॅनलवर सर्वांचे स्वागत. एकोणीसाव्या शतकात विख्यात महाराष्ट्रीयन संत म्हणून ब्रह्मचैतन्य श्री गोंदावलेकर महाराजांचा उल्लेख केला जातो. त्यांचा जन्म माघ शुद्ध द्वादशी एकोणीस फेब्रुवारी अठराशे पंचेचाळीस या दिवशी गोंदावले बुद्रुक या गावी झाला. हे गाव सातारा जिल्ह्यात माण तालुक्यात आहे. संत गोंदावलेकर महाराजांचे घराणे हे लौकिकवान व सदाचार संपन्न असे होते. विठ्ठल भक्ती, पंढरपूर वारी हे घराची परंपरा होती. गोंदावलेकर महाराज हे लहानपणापासूनच अत्यंत चालाख बुद्धीचे, निर्भय वृत्तीचे आणि सगळ्यात महत्त्वाचे त्यांना राम नामाची अतिशय आवड होती. नऊ वर्षांचे असताना गुरूंच्या शोधासाठी त्यांनी घर सोडले, पण नंतर वडिलांनी घरी आणले. वयाच्या अकराव्या वर्षी लग्न लावण्यात आले, पण मुळातच संत वृत्ती, भक्ती व राम नामाचे ध्यान असणाऱ्या श्री गोंदावलेकर महाराजांचे प्रपंचात मन रमेना आणि लवकरच पुन्हा त्यांनी घर सोडले. अनेक संत महात्म्यांच्या, सत्पुरुषांच्या भेटी घेतल्या. शेवटी रामदास स्वामींच्या परंपरेतील एक थोर सत्पुरुष श्री रामकृष्ण यांची भेट महाराजांशी झाली. त्यांच्या जीवनकाळात त्यांनी दुराचरण, दुराभिमान, असंख्य लोकांची व्यसने, संसार चिंता, अडचणी यातून लोकांना सोडवले. त्यासाठी त्यांनी प्रवचने, भजने, कीर्तने, उपदेश यांचा उपयोग केला. गोरगरिबांना, दुष्काळग्रस्तांना मदत केली. लोकांमध्ये धर्माबद्दल, भक्तीबद्दल आदर निर्माण करण्यासाठी प्रयत्न केले. धर्मजागृती केली. तसेच नामस्मरण हे कसे सर्वश्रेष्ठ साधन आहे हे अत्यंत कळकळीने आणि बुद्धीला पटेल असेच पटवून सांगितले. अनेक लोकांना सन्मार्गी लावले. मार्गशीर्ष कृष्ण दशमी बावीस डिसेंबर एकोणीसशे तेरा या दिवशी गोंदावले मुक्कामी त्यांनी देह ठेवला.
यंदा ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांची पुण्यतिथी ही मार्गशीर्ष कृष्णदशमी दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस वार बुधवार या दिवशी आहे. हा एकशे अकरावा पुण्यतिथी महोत्सव मंदिरामध्ये उत्साहात सुरू आहे. हा दिवस मोठ्या प्रमाणात गोंदावले येथे साजरा केला जातो. दहा दिवस लोक बाहेरगावून येतात, राहतात. मंदिरामध्ये नामस्मरण, भजन, कीर्तन, प्रवचने, काकड आरती, शास्त्रीय गायन इत्यादी कार्यक्रम केले जातात. सकाळी सहा ते रात्री अकरा पर्यंत सर्व कार्य केले जाते. प्रत्येक जण पडेल ती कामे सेवा म्हणून करतात. सगळीकडे रांगोळ्या, फुलांची, माळांची सजावट केली जाते. वैदिक पद्धतीने श्रींच्या पादुकांवर लघुरुद्राभिषेक आरती केली जाते. नैवेद्य दाखवला जातो. यथासांग महापूजा केली जाते. पादुका, पालखी मिरवणूक, पूर्ण नगर प्रदक्षिणा केली जाते. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम या श्रीरामांच्या नामाचे भजन एकचित्ताने सामुदायिकरित्या म्हटले जाते. बरोबर पहाटे पुण्यस्मरणाचा क्षण म्हणजेच पाच वाजून पंचावन्न मिनिटांनी सर्व भक्तमंडळी फुले उधळतात. श्रीराम श्रीराम असा एकच नामगजर सर्व आसमंतात दुमदुमतो. नंतर सर्व आरत्या म्हटल्या जातात, नैवेद्य दाखवला जातो, मोठ्या प्रमाणात अन्नदान होते आणि आज तागायत ही परंपरा अखंडपणे सुरू आहे. गोंदावलेला महाराजांच्या मंदिरात खूप मोठ्या प्रमाणात उत्साहात पुण्यतिथी महोत्सव साजरा होत असतो. मोठ्या संख्येने भाविक भक्त गोंदावलेमध्ये जातात, सेवा करतात, उत्सवात सहभागी होतात. पण ज्यांना प्रत्यक्ष तिथे जाणे शक्य नसेल, सर्वांनाच आपापल्या अडचणी असतात, त्यामुळे श्री महाराजांची पूजा अर्चा आपण घरात बसून देखील करू शकतो. हा दिवस साजरा करू शकतो. या दिवशी काही घरांमध्ये दरवर्षी पूजा अर्चा करून मोठ्या उत्साहात सर्व सदस्यांसह जयंती, पुण्यतिथी साजरी केली जाते. ज्यांना इच्छा आहे त्यांनी देखील आपल्या घरी गोंदावलेकर महाराजांची पुण्यतिथी साजरी करावी. या दिवशी शुचिर्भूत होऊन नेहमीप्रमाणे देवांची पूजा करून घ्यावी. श्री महाराजांचा फोटो पुसून चंदन तिलक लावावा. पाटावर किंवा चौरंगावर वस्त्र टाकून त्यावर फोटो ठेवावा. फुलांचा हार, फुले वाहावी. श्रीराम श्रीराम हे नाम जप करावा. नंतर महाराजांना गोडाचा नैवेद्य दाखवावा. महाराजांची आरती करावी. अशा साध्या सोप्या पण पूर्ण भक्तीने पूजा केल्यास ती महाराजांपर्यंत नक्कीच पोहोचते. त्याचप्रमाणे त्यांनी जी मोलाची बोधवचने सांगितलेली आहेत ती आपण आपल्या वागणुकीत, विचारात, कृतीत नक्कीच आणण्याचा प्रयत्न करावा. हीच खरी सेवा आहे. या दिवशी जमल्यास घराशेजारील किंवा परिसरातील श्रीराम मंदिरांमध्ये प्रभू रामचंद्रांचे दर्शन घ्यावे व जास्तीत जास्त रामनामाचा जप करावा. ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांनी अत्यंत मोलाची शिकवण आपल्याला दिलेली आहे. अनेक प्रवचनांमधून त्यांनी बोधवचने दिलेली आहेत. रामनामातच जीवन आहे हे त्यांनी पटवून दिलेले आहे. रामनाम हे ओंकाराचेच स्वरूप आहे. ते सर्व कर्मांचा आणि साधनांचा प्राण आहे. सद्गुरू हे गाडीवानाचे काम करतात. आपल्या देहरूपी गाडीला योग्य रस्त्यावरून नेतात. परमार्थ म्हणजे हवे नकोपणा नाहीसा होणे. सद्गुरू शिष्यांचे भोग टाळीत नाहीत, पण भोग भोगत असताना ते त्यांचे समाधान टिकवतात. नाम कुठवर घ्यावे? आपला श्वासोश्वास जोवर चालू आहे तोवर नाम घ्यावे. नामाशिवाय जगणे अशक्य. ही आणि अशी अनंत मोलाची बोधवचने त्यांनी आपल्या प्रवचनातून लोकांपर्यंत पोहोचवली, ती पटवून दिली आणि अगदी आजही समर्थ अनुयायी भक्तमंडळी त्यांचे पालन करत आहे आणि करतील. ब्रह्मस्वरूपी विलीन झालेले श्री महाराज हे पूर्णत्वाप्रत पोहोचलेले संत होते. देहबुद्धी मीपणा मुळापासून जाळून टाकल्याने आचरणात फक्त जगाचे कल्याण करण्याची तळमळ होती. म्हणूनच हे दिव्य स्वरूप त्यांच्या समाधीस्थानीच अजूनही आहेत असे तिथे गेल्यावर जसे आपणाला जाणवते, भासते, तसेच ते आपल्याही घरात आहेत. सतत ते त्यांची शिकवण आपल्याला देत आहेत, आपल्याला पाहत आहेत असे वाटावे आणि म्हणूनच आपल्या आचरणात, विचारात, कृतीत खरेपणा ठेवून त्यांचे स्मरण करून हा विशेष दिवस अजून उत्साहात भक्तिमय वातावरणात साजरा करूया. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. व्हिडिओ आवडल्यास, माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागामध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.